नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती होतं की मी आणि सोपान भाऊ वरपे आम्ही दोघं आलेलो आहेत गुजरातला काठेवाडी शेळ्या खरेदी करण्यासाठी. तर टॉप क्वालिटीच्या सत्याऐंशी काठेवाडी शेळ्यांची गाडी उद्या म्हणजेच रविवारी गाडी येत आहे मित्रांनो जातेगावमध्ये. तुम्हाला शेळ्यांची क्वालिटी मी एक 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 करून दावतो सगळ्या व्हिडिओमध्ये. बाकी शेळ्या तुम्ही बघून घ्या. मोठ्या मापाच्या उंच पूर्ण काठेवाडी शेळ्या ह्या संपूर्ण गाडीमध्ये येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त चाळीस शेळ्या बघायला मिळतील. बाकीच्या चाळीस शेळ्यासुद्धा ह्याच क्वालिटीच्या आहेत ज्या तुम्हाला समोर दिसत असेल. फक्त त्यांचा व्हिडिओ काढता नाही आला कारण संध्याकाळचा टाईम होता शेळ्या खरेदी केल्या तेव्हा. तर असा विषय आहे. चाळीस शेळ्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघून घ्या. बाकीच्या शेळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला जर गाडी निघायच्या टायमाला काढता आला तर मी नक्कीच पाठवून देईल. बाकी तुम्ही येऊ शकता. हे बघा, आता पहिल्या वेतामध्ये काय क्वालिटीची पाट आहे, माप बघा तुम्ही फक्त शेळ्यांचं. हे बघा, वंडी शेळी आहे दुसऱ्या वेतामध्ये. क्वालिटी बघून घ्या, जबरदस्त माप आणि क्वालिटी. वाह, हीच क्वालिटी आणि हेच माप पूर्ण गाडीचं असणार आहे. पुढं तुम्हाला शेळ्या मी डायरेक्ट दाखवणार आहेच, तरीही तुम्ही बघून घ्या एकदा काय क्वालिटीचं माप. आणि हे बघा, काळी शेळी काय क्वालिटीची दुसऱ्या वेतामध्ये असेल मित्रांनो. पण शेळीचं माप बघा काय आहे, दुसऱ्या तिसऱ्या वेतातली शेळी आहे. आता ही बघा दुसऱ्याच वेतात बघा वस्तू, चमक वगैरे बघून घ्या. गाभण शेळ्या आहे मित्रांनो सर्व. आता घेतल्या त्या वेळेला गाभण होत्या, आता एखादी जनली असेल, पण शेळ्या बघून घ्या, तोलावरल्या गाभण शेळ्या. चला, बरेच लोक म्हणतात की आम्हाला काठेवाडी शेळ्या ह्या नवट्या पाहिजे. तर हे बघा, पहिल्या आणि दुसऱ्याच वेतातल्या शेळ्या आहे, जबरदस्त कास आणि सगळं काही असणाऱ्या होंड्या शेळ्या आहे मित्रांनो. मेनली तीन ते चार शेळ्या ह्या कळपामध्ये आम्ही होंड्या घेतलेल्या आहे. बघू शकता बारा तेरा शेळ्यांचा सौदा होता. तर या शेळ्या बघून घ्या तुम्ही, क्वालिटी बघून घ्या. एक एक शेळी मी तुम्हाला तसं सिंगल सिंगल दाखवणार आहे. सकाळचा टाईम होता त्याच्यामुळे शेळ्या थोड्या उपाशी होत्या आणि कातरल्यामुळे शेळ्या व्यवस्थित दिसत नाही, पण शेळ्या ह्या चांगल्या मापाच्या आहे. आता ज्याला नजर आहे त्याच्या लक्षात येऊन जातील की शेळ्या काय क्वालिटीच्या आहेत त्या. आता हे बघा, तुम्हाला एक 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 शेळी धरून दाखवतो मी, मग तुम्हीच बघा काय क्वालिटीच्या शेळ्या याच्यामध्ये आहे. हे बघा, आता पहिल्या वेतामध्ये ही वंडी पाट आहे, बघू शकता क्वालिटी. दुसऱ्या वेतात आहे, सॉरी, ही बी दुसऱ्याच वेतात आहे. हे बघा कास, एक ते दीड लिटर दूध आरामात देते मित्रांनो. आता सध्या शेळी गाभण आहे. हे बघा, ही ही शेळी दुसऱ्याच वेतात गाभण, बघू शकता, आठ दिवसाची कच्ची. त्याच्यानंतर हे बघा, सोपान भाऊच्या हातामध्ये होंडी शेळी मित्रांनो, दुधाची पिल्लू हिच्या खाली. त्याच्यानंतर हे बघा, चमक बघा शेळीची. मित्रांनो, खाली नाव नंबर असल्यामुळं कास दिसली नाही तुम्हाला, पण कास बघून घ्या, शेळी जबरदस्त आहे. त्याच्यानंतर होंडी शेळी बघा मित्रांनो, दुसऱ्या वेतामध्ये आठ दिवसाची कच्ची गाभण, म्हणजे सॉरी आठ दिवसाला यायला झालेली शेळी आहे. क्वालिटी बघा तुम्ही, चमक बघा, माप बघा शेळीचं. त्याच्यानंतर हे बघा मोरी, मोरी पाट मित्रांनो दुसऱ्या वेतात किंवा पहिल्याच वेतात असेल, फुल मापाची शेळी आहे, फिक्स गाभण. त्याच्यानंतर ही दुसऱ्या वेतामध्ये बघा, एक ते दीड लिटर दूध एका टायमाला आरामात देईन अशी शेळी आणि एकदम नंबर एक वस्तू. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, ही शेळी पहिलं रोज वेतात आहे, काशीवरून अंदाज लागेल.
शेळी फक्त लेट लागवड केल्यामुळं लक्षात येत नाही. त्याच्यानंतर ही एक दुधाची शेळी आहे, ताजी जनेल शेळी आहे. बाकी शेळ्या बी तुम्हाला मी दाखवतो. हे बघा होंडी दुसऱ्या वेतामध्ये गाभण, पहिल्याच वेतात गाभण मित्रांनो, काशीवरून तर असं वाटतं, पण आपण दुसरं वेत धरायचं. आणि त्याच्यानंतर ही एक होंडी शेळी आहे, जी की आपल्याला पहिलंच वेत सांगेल की पहिल्या वेतात गाभण आहे म्हणून. शेळी बघून घ्या तुम्ही, वस्तू म्हणजे वस्तू. अशा शेळ्या मित्रांनो संपूर्ण गाडीमध्ये येत आहे. सत्याऐंशी शेळ्या आहेत, त्याच्यातले चाळीस शेळ्यांचा व्हिडिओ आहे. काही शेळ्या याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल कातरल्यामुळं थोड्याशा हलक्या, पण हलक्या नाही आहे मित्रांनो, लय टॉपच्या शेळ्या. आता हे बघा, ह्या गाभण शेळ्या आहे सर्वच्या सर्व, बघू शकता. हीच थोडी कच्ची थोडीशी, पण बाकीच्या शेळ्या बघा तुम्ही काय वस्तू आहे. आता ते टेकड्यावर उभा असल्यामुळं बाकीच्या बकऱ्या पुढे गेल्यामुळं शेळ्या व्यवस्थित उभा राहत नव्हत्या, पण तरी बी व्हिडिओ काढला. ह्या बी शेळ्या पहिल्या आणि दुसऱ्याच वेतात. हे बघा मित्रांनो, दुसऱ्या वेतातच ही काळी शेळी. त्याच्यानंतर हे बघा, ही शेळी पहिल्याच वेतात आहे, वस्तू बघा कशी क्वालिटी. त्याच्यानंतर ही शेळी पहिल्याच वेतात असेल. ही शेळी मित्रांनो वंडी शेळी पहिल्या वेतात गाभण आहे. त्याच्यानंतर ही शेळी पहिलं रू आणि दुसऱ्याच वेतात असेल, काशीवरून अंदाज लागतो. शेळ्या बी बघून घ्या तुम्ही, क्वालिटी बघून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो, फुल मापाच्या उंच पूर्ण हाईटच्या शेळ्या आहे, बघू शकता. आता ह्या शेळ्या मित्रांनो गुजरातमध्ये एका व्यापाऱ्याकडून घेतल्या, जे की घरी ठेवायसाठी आणलेल्या होत्या बाबांना शेळ्या. आपल्याला चालता बोलता द्यायच्याच नाही म्हणे, पण भेटून गेल्या त्या. आता हे बघा कास बघा, जबरदस्त कास गाभण शेळ्या आहे. आता हे बघा, ही एक शेळी जनेली फक्त. त्याच्यानंतर ही एक शेळी जनेली पिल्लावाली, ही ताजी जनेली, याच्या खाली बकरू आहे. त्याच्यानंतर ही शेळी गाभण. त्याच्यानंतर हे बघा, ही एक शेळी तोलावरली गाभण, दोन तीन दिवसात येणारी, आठ दिवसात येणारी. ही एक शेळी पिल्लावाली मित्रांनो, आणि ही शेळी गाभण. अशा मित्रांनो पूर्ण दहा ते अकरा शेळ्यांचा सौदा आहे. शेळ्या बी बघून घ्या तुम्ही, क्वालिटी आणि वस्तू एक नंबर माप आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. त्याच्यानंतर हा छोटा बोकड बी होता मित्रांनो, पण मालकाचं असं म्हणणं झालं की बोकड हरवलेला आहे, बोकड काही सापडाना, त्याच्यामुळे तो बोकड तर नाही माहीत. पण तुम्ही ही शेळी बघा, काबरी शेळी, काय क्वालिटी काय वस्तू आहे. त्याच्यानंतर हे बघा, बाकीच्या शेळ्या बी बघा तुम्ही, वस्तू आणि क्वालिटीज तुम्हाला बघायला मिळेल. आता हे बघा वस्तू, वा वा वा, बघा बुच्ची शेळी, मोरी शेळी बघा काय माप आहे. दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये गाभण शेळ्या आहे मित्रांनो. ज्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल जातेगावला येऊन जाणे, रविवारच्या दिवशी गाडी येत आहे, दहा ते अकराच्या दरम्यान गाडी येऊन जाईल. आणि ह्याच शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील, दुसऱ्या शेळ्या राहणार नाही. अजून चाळीस शेळ्या याच्यामध्ये आहे ज्या की क्वालिटीड फुल आहे. त्यांचा व्हिडिओ जर जमला तर मी गाडीचा व्हिडिओ टाकल, नाही जमला तर तुम्ही जातेगावला येऊन घेऊ शकता. पण ह्या शेळ्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी आणि माप. बाकी रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या नंबरवर संपर्क करा. रखमा मामा, सोपान भाऊ आणि माझा स्वतःचा रंधे भैयाचा नंबर याच्यामध्ये दिलेला आहे. धन्यवाद. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी आणि माप. रविवारी गाडी येत आहे.